नमस्कार, मी विष्णू खोत. मी घेऊन चाललो आहे माझ्या फॅमिलीला सगळी चिल्ली पिल्ली गावव्हळ waterfall, जिथं बारमाही हे आहे, waterfall आहे, तिथे या सगळ्यांना घेऊन जातो. जंगलातला ट्रेक करत करत आपण जाणार आहे. आपण पुढच्या भागात बघू.
WhatsApp my gang. अरे द्या <laughs> वय मागडा.
हा जो रोड आहे हा रोड जरा ऑफरोड आहे.
हा
ऑफरोड म्हणजे जांभ्या दगडाचा रोड आहे, जरा खडबडीत रोड आहे. अशा रोडनं आपण जाणार आणि इथून जे पुढे जाणार ते ह्याच्यापेक्षाही एकदम पायवाट.
हे बघ रस्ता बघा.
गिजा व्हाळ इथं आलेलो आहे.
इथून अजून किती मिनिटं लागणार बापू?
इथून आम्ही दहा मिनिटात आपण जाणार आहे की जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत, मौनी पॉईंटपर्यंत. दहा मिनिटात मौनी पॉईंटला पोहोचणार आणि तिथून पुढं जी आपली सफर होणार ती पायी पायी सफर होणार वॉटरफॉलकडं. आपण निघालेलो आहे गावव्हळ धबधबा. आता आपण त्या इथून आपण एक हिल टेकडीवर जाणार आहे. टेकडीवरून खाली पायवाट आहे, तिथून आपण कसरत करत कसरत करत आपण जाणार आहे वॉटरफॉलला.
जे वरचा ट्रेक आहे बापू, तिकडचा नजाराही कसा आहे सांगा जरा व्ह्युअर्सला.
तिकडला जो ट्रेक आहे तो एकदम सगळं ग्रीनरी आहे. वरनं जर बघितलं तुम्ही तर एकसारखी चादर पसरल्यासारखी हिरवगार आहे आणि त्याच्या आतून जाणार आहे, कारण तिथं सूर्याची किरणही पोहोचत नाहीत सहजासहज. कुठंतरी मध्ये थोडासा मोकळा जागा आहे, तिथं सूर्याची किरणं मिळतील किंवा किंवा नव्याण्णव टक्के तरी सगळी सावली, दहा टक्के कुठंतरी ऊन मिळेल आपल्याला फक्त.
एकदम घनदाट जंगल असेल तिकडे.
एकदम घनदाट जंगल आहे आणि waterfall एकदम waterfall फर्स्ट क्लास आहे.
ओके, चला मग जायला सुरुवात करूया.
तुम्ही जर गेला तर तुम्हाला आवडेल. तुम्ही नंतर सांगाल मला की कसा waterfall आहे हा.
चला जायला सुरुवात करूया.
ओके,
चला भेटूया मग नेक्स्ट व्ह्यू मध्ये. रस्ता बघ,
आपण आता खऱ्या ट्रेकच्या दिशेने चाललेलो आहे. आता आपल्याला एक पाच मिनिटाचा फक्त हा गाडीचा रस्ता आहे जीपचा. पाच मिनिटानंतर आपण जे चालणार आहे एक पाऊण तास, ते आपण जंगलातून पाय वाटेनं चालणार आहे.
रस्ता दाखवूया एकदा व्ह्युअर्सला. हे बघा इथं रस्ता आहे मित्रांनो. ते रस्ता बघा मित्रांनो किती खडतर आहे.
व्ह्यू काढ काय
अरे इकडून काढा बापू, बापू ना दाखवू काय, बापू दाखवू काय?
हा,
चला चला, नको गेल्यावर जाऊ.
नाही नाही, चला चला जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
आता खालचं काय दिसत नाही वाटतंय.
होय
वर पॉईंटला गेलो असतो बघायला, पण खालचं काय दिसत नाही. दिसत असलं तर पॉईंटला जाऊया. दिसतंय खालचं ओपन झालंय, धोकाच आहे ना.
काय नाही, धुकं आहे काय पूर्ण.
पूर्ण धूप आहे.
इकडे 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 घ्या.
थोडं थोडं दिसतंय ना, जाऊन येऊया वरनं, वरनं जाऊन येऊया.
हा इकडे दिसतंय. हा जाऊया जाऊया जाऊया. हा दिसतंय, अरे काय दिसतंय, क्लिअर दिसतंय.
ओ काय दिसतंय, तिथनं दाखवतो कसं आहे, तर मग पायवाट दाखवूया.
व्हिडिओ काढतेस ना? हा कोंबड्या बघा
व्हिडिओ कोंबड्या बघा, व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा कोंबड्यांचा,
काढलाय बाई, हात काढ ना तू, तू हात काढ.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा,
ते बघा मित्रांनो रान कोंबडे, कोंबड्या.
आता बोलून काय उपयोग नाही, सगळ्यांनी बोंबलल्यात.
काढ की बाळा,
ते काढ की हात ते झूम कर झूम कर.
काढलंय की व्हिडिओ काढलेलाच आहे, चालूच आहे.
चालूच चालूच ठेव.
ए बाई, बाई, माकड बघ, माकड बघ.
आता आपण आलेलो आहे पठारावरती. इथून आम्ही जाणार आहे आता गावव्हळ धबधब्याला. आता ही समोरचं बघा, ही जंगल गिरनरी ही कशी आहे. आता हे जे समोर दिसतं ही व्ही आकाराची दरी, ही व्ही आकाराच्या दरीमध्ये waterfall आहे. ते हे सगळं असं खाली उतरून जावं लागतं. तिकडे एकदम लांब मध्ये दिसतंय तुरळक तुम्हाला तो मनोहर मन संतोषगड. त्याच्यानंतर जर तुम्ही डाव्या हाताला बघितला तर कावळेशात व्हॅली, जो थंबसारखा भाग दिसतो दगडाचा, ते कावळेशात व्हॅली आतली. तर असं हे गंगोत्रीचं जंगल आहे, आपण तिथं निघालेलो आहे.
व्ह्यू बघा.
सगळ्यांना घे.
अरे काय हे आहे ती
मुंगूस आहे काय?
तुला शेकडा होता काय?
शेकडा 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 ते बघा.
हा कुठं लाल आहे? होय होय
लाल आहे लाल आहे लाल आहे लाल आहे.
हा लाल आहे.
हा शेकडा शेकडा, अर लय राज्य प्राणी आहे तो.
हा माकड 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 माकड.
माकड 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 माकड.
हा माकड.
शेकरू राज्य प्राणी बघितलेला आहे.
आणि माकडांची टोळी होती की नाही? आम्हाला
मस्त उड्या मारत उड्या मारत रमत गेलेला हा प्राणी.
आपल्याला कोणते कोणते प्राणी दिसलेले आहेत बापू आतापर्यंत?
आता आपल्याला रानकोंबडी दिसली, गवा दिसला, शेकरू दिसलं.
माकड.
ह्या प्राण्यांना आपण कधीही त्रास द्यायचा नाही. आपण निसर्गात जातोय, निसर्गाची हानी करायची नाही, प्राण्यांना कुठला त्रास द्यायचा नाही.
ट्रेकची तयारी सुरू झालेली आहे मित्रांनो.
सरबत पडला की रे सरबत बाबा मी घेतो ते, मी घेतो, तुम्हाला त्याला येणार नाही घेऊन दे.
हे बघा काठी वगैरे आणली आहे. हा सरबत आणलाय आम्ही. हा कोकम सरबत आहे. दुसरं काही समजू नका मित्रांनो.
पुढची पिशवी घ्या होती
तरी बघा आमची गँग तयार झालेली आहे.
छोटी नाही होत बाबा हे. हे माझे
काठी ठीक आहे, छोटी
माझा एक फोटो काढ ना.
ठीक आहे, छोटी पाहिजे.
नको काठी नाही, बॅग धर. माझा
आपण वॉटरफॉलला निघालोय. आता त्याची जी काय पायवाट आहे ही बघा, ही थोडी घसरट आहे, इथून शिस्तात खाली जायचं. आणि मेन म्हणजे हा ट्रेक जरी घसरट असली, हा ट्रेक जरी चालायचा असला तर किती लहान मुलंही करू शकतात. बघा हे बघा हे बघा, हे लहान मुलं सुद्धा हा ट्रेक करू शकतात. फक्त इच्छा पाहिजे, उमेद पाहिजे आणि धाडस पाहिजे. आता इथं ह्या ट्रेकला कसलीही भीती नाही, काही नाही, फक्त चालायला लागतं.
चला मग सुरुवात करूया.
थोडं टप्पे आहेत, थोडा चढ आहे, थोडा उतार आहे, हे कर कर करत आपण निघालेलो आहे.
कुणाच्या गायडन्स शिवाय येऊ नये ना बापू इथं.
हा, आणि कुणाच्या गायडन्सवर येऊ, कारण जंगल मोठा आहे, कुठं तर आपल्या जंगलामध्ये चुकू शकतो, तर माहितीच्या माणसानंच या.
आमचे छोटे वॉरियर बघा कसे चालले आहे काठी घेऊन. आराध्या खाली कशी रेंज असेल रे?
हे बघा, ही झाडाची कमान आहे. कमानमधनं ही मुलं आता निघालेली आहेत. काय आहे तुमच्या बॅगेमध्ये?
भाकरी.
हे झाड बघा किती सुंदर आहे. उंबराचं झाड आहे.
माझ्या फोटोवर चक घ्यायची गरज तुमच्यावर चांगले फोटो.
त्या उंबराचं झाड आणि त्याच्यावरती आलेल्या नैसर्गिक वेली याने किती हे सुंदर असं नटलेलं आहे.
ए मला
हम्म. आणि जागाही बघा किती सुंदर आहे अशी.
तिथं यायचं, थोडा विसावा घ्यायचा आणि पुढचा प्रवास करायचा.
अजून किती लांब आहे इकडं?
इथून आता आपण निम्मा आलोय, निम्मा आहे अजून.
मी व्हिडिओ करतो म्हणून बाजू. हा सर.
आता आपण जे आलेलो आहे ही उंबरमळी. मळी म्हणजे प्लेन जागा. आता ग्रामीण भाषेमध्ये याला मळी म्हणायची. आता उंबरमळी का, तर अशी अनेक जुनाट झाडं उंबराची, प्राचीन झाडं आहेत. जुनाट झाडं ही संपूर्ण अशी बघितली तर बरीचशी झाडं आहेत सगळी उंबराची आहेत कडेची, म्हणून याला उंबरमळी म्हणायचं. ज्यावेळी मोठा पाऊस असतो त्यावेळी ह्या इथं एवढं एवढं पाणी साठलेलं असतं. ज्यावेळी महापूर वगैरे असतो विहिरींना, याला सॉरी नदींना, त्यावेळेला मोठं इथं पाण्याचं हे असतं. असं हा कावीलसारखा भाग आहे, हे लगेच झिरपत नाही. त्याच्यामुळं पावसातही इथं येऊन तुम्ही आनंद घेऊ शकता. वेळ हा मार्च आणि एप्रिल पहिल्या आठवड्यापर्यंत त्याचा ते सगळं हे संपतं, म्हणजे सीझन संपतो.
हा
आता हे बघा, ह्याला असे उलटे काटे आहेत. ह्याला तुम्ही हात लावला तर असे काटे घुसतात. तिकडनं काढायला गेलं की तो तो दुसरा घुसतो. त्याच्यामुळं ह्या ह्याला हात लावताना किंवा ह्याची शिकेकाई काढताना लई काळजीपूर्वक काढावं लागतं, कारण हे एकदम छोट्या काटेरी झाड आहे.
ह्याला फळासारखं काय लागतं का?
हा, याला शिकेकाई लागते. शिकेकाई, याला शिकेकाईमध्ये शिकेकाईचा साबण होतो, शॅम्पू होतो.
त्याचा उपयोग काय असतो? हो.
आता पूर्वीची लोक शिक आता पूर्वीच्या लोकांना शॅम्पू नव्हता, तर ती केसामध्ये शिकेकाई घ्यायची, तिला कुटायची, त्याची पावडर करायची आणि ते केस असे भिजत ठेवायचे आणि एक अर्धा पाऊण तासानं त्याची आंघोळ करायची.
हम्म.
केस एवढी स्मूथ व्हायची त्यावेळेचं, कारण आताचे जे शॅम्पू आणि त्यावेळेचा शिकेकाई. आपण बघणार आहे कडीपत्त्याचं झाड. आता जंगली कडीपत्ता बघा, एवढं मोठं झाड आहे हा जंगली कडीपत्ता. आणि हे बघा, आता त्याची खाली ही छोटी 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 रोपं आहेत, ह्याच्यापासून पुन्हा प्लांटेशन तयार होतं. ही छोटी छोटी रोपं त्याची.
हम्म.
काय ते तू बी विनर. अरे दोन नंबर, हिचा एक नंबर, तुझा दोन नंबर.
<laughs> एकदम मजेत चालू आहे सर्व मित्रांनो.
हा, हे सुतार पक्षाचं घर बघा कसं त्यानं झाडामध्ये पोखरलंय.
हे बघ दिसतंय. हम्म.
सुतार पक्षाचं घर.
हे बघा, हे आवळ्याचं झाड, जंगली आवळा, याला राय आवळा म्हणतात.
हे बघ, हे बघ.
याला छोटे आवळे असतात याचे.
ह्याचा सीझन कधी असतो बापू, लागणार कधी आहे?
याचा नोव्हेंबरला हे चालू होतंय, म्हणजे ऑक्टोबर पासून लागायला चालू होतंय. नोव्हेंबरला याचा परफेक्ट सीझन असतोय, नोव्हेंबर डिसेंबर.
ओके. इथे सर्व आवळ्याचेच झाड आहेत बघा मित्रांनो. हे आवळ्याचं झाड आहे, हे बघा, हे आवळ्याचं झाड आहे. आवळ्याची बागच बोलू शकतो इथे, जंगली आवळा. चवीला सेमच लागतो ना बापा आवळा तो? हम्म, हम्म. की चवीत काय फरक असतो?
थोडा फरक असतो चवीमध्ये, याला गोडपणा असतो जरा
अच्छा, म्हणजे जो आपण बाजारातून विकत घेतो त्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय असतो?
फरक आहे. तो आवळा मोठा असतो, तो ह्याच्यापेक्षा त्याच्याला ह्याला टेस्ट भारी आहे त्याच्यापेक्षा.
हम्म, हम्म. ह्यांचं लोणचं पण बनवतात ना या आवळ्याचं?
हो, आवळ्याचं लोणचं बनवतात, त्याची आवळा सुपारी बनवतात, लोणचं बनवतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आवळा कॅन्डी.
आवळा पिंडी.
पक्ष्याचं घरटं
हम्म.
हे दिसायला खूप सुंदर पक्षी असतो, छोटा पक्षी असतो पण दिसायला खूप सुंदर पक्षी असतो. तर जर तुम्हाला मिळाला मला पक्षी आता तर तुम्हाला त्याचा फोटो दाखवतो.
रंग कसा असतो त्याचा?
रंग ब्लॅक असतो आणि थोडंसं लालसर हे असतं त्याला.
हम्म.
हे तेल मुंग्यांचं घर, हे मुंग्यांचं घर. आता ह्या मुंग्या चावतात म्हणून ह्यांना जास्त त्रास द्यायचा नाही किंवा ह्यांना ह्यांना असं हलवायचं नाही, ह्यांना त्रास द्यायचा नाही. बघा हा दिंडा, ही दिंड्याची फळं
हम्म.
सगळ्यात धरले बघ का.
किती सुंदर आहेत बघा.
काय या फळ खातात का हे फळं?
हा पक्षी खातात ह्याची फळं.
ओके. माणसं नाही खात का? माणसाला खाऊन चालत नाही का?
काय ठिकाण आहे हे वॉटरफॉलचं आता जवळचं ठिकाण आहे, म्हणजे आता इथून आपण थोड्या वेळातच आपण वॉटरफॉलला जातोय, पण आलेल्या वेळेला जे आपण थकतोय दमतोय म्हणून इथं बसून विश्रांती घेतोय, इथं सरबत पितोय आणि ह्या ओढ्यामध्ये आणि आपण पुढचं जातोय, म्हणून याला सरबताचा पॉईंट म्हणतात. इथं सरबत घेऊन रिचार्ज होऊन परत आपण वाटचाल करतोय.
मला एक पान दे.
हा नदीचा उगम आहे, हिला तारकर्लीही म्हणतात खाली गेले की, आणि हे जाऊन मालवणला मिळते. तर हिचा जो उगम आहे तो हे बघा कसा हिचा उगम आहे, कर्ली नदीचा उगम.
हे मला बी काढून दे.
आणि शुद्ध पाणी, एकदम शुद्ध मिनरल वॉटर.
हे मला बी दे.
हे बघा, असं घ्यायचं, असं घ्यायचं,
आमचा नैसर्गिक ग्लास बघा बाबू, तो ग्लास दाखवा.
हे बघा,
हा, परफेक्ट.
म्हणून ते आमची शाळा वेगळी आहे.
ग्लास.
हा बघा हा कर्ली नदीचा उगम, हा उगम इथून झालेला आहे. याच्यावरती कुठंही तुम्हाला पाणी भेटणार नाही याच्यावरती. हा कर्ली नदीचा उगम. हा बघा ही आमची बच्चे कंपनी सगळी कशी पाणी पितात बघा.
जाऊ दे, झाला आता ते.
बघा, ही जंगली केळ, हिला रान केळ म्हणतात.
मोठा आवाज येतोय पाण्याचा.
हिचं पान एवढं मलमलीत असतं, तर हे जेवायसाठी याचा वापर करतात. म्हणजे पत्रावळ जे करतात ना, तसे ह्याचे जेवायसाठी हे पान इथं कट करायचं आणि ह्याच्यावर जेवायचं. हे पान फाटत नाही. हे एवढं किती मलमलीत आहे बघा. असं गावठ्या केळीचं आपलं पान फाटतं जरा असं हे केलं की, पण हे फाटत नाही. हे एकदम चांगलं आणि हे जाड पण असतं. हे जेवायला एकदम मजा येते. वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहेत, काट्याच्या साईडला ठेवलं आहेत, कारण इथं आपण दगडांना धरत खाली उतरणार आहे, दगडांना धरत येणार आहे.
हम्म.
तर प्रत्येकांना दगडांना धरत शिस्तात पकडत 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 वॉटरफॉलला उतरायचं.
आधी तुम्ही उतरून दाखवा.
शिवाय नको.
असं.
कुठं?
थांब थांब.
चल पकड, तिला धरा, तिला धरा. हाय मिला धरले. असं करायचं, असं इथं पकडायचं, त्या दगडाला असं पकडायचं आणि खाली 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 जायचं.
चला खाली.
मला काय भिजवू नका तुम्ही.
अरे जाव की ये अंबी दा अशुदा
काय पडशील पडशील. या धबधब्याच्या पाण्यामध्ये तुम्ही कितीही दमून या, कितीही येण्याचं कष्ट झालं तरी हिथं आल्यावर सगळं कष्टाचं सार्थक होतं. आणि हे जर पाणी तुम्ही असं जर का तुमचा शेक घेतला, वॉटर मसाज घेतला तर एकदम फ्रेश होत आहे. आलेलं सगळं विसरून परत ताजं तवान होतं.
बाप.
जंगलामध्ये चांदवडाच्या पानामध्ये भाजी आणि भाकर खाण्यात जी काय मजा आहे त्याची चव अप्रतिम. हे बघा.
पप्पा हे बघा.
हॅलो, माझा फोन असू दे.
मग कशाला घालू हे आता?
एक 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 करा, एक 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 भाकरी देत राहा एका एकाला, एका एकाला देवा ते देवा का डायरेक्ट भाकरी. हां तसं भाकरी घे त्याच्या खाली, भाकरी घे.
भाकरी काढावी लागते.
हां एका एका एकाला देत राहा.
ठीक आहे, ठीक आहे. दोन मिनिट भाई.
भाकरी आणि एक खानामध्ये ही भाजी आणि ही भाकर ही अशी मोडून ही जे काय खाण्याची मजा आहे ना, की बघा हा सर्व माझा परिवार आता हा असा इथं मस्तपैकी वनभोजन करत आहे.
म्हणू तू घे.
चला भाजीनी भाकर घे, भाजीनी भाकर घे, गंगोत्रीच्या जंगलावर इथं निसर्ग सुंदर, इथं धबधबाती सुंदर, त्याच्या पाण्याची ही लहर, संगे घेऊन परिवार, आणि मला बी आनंद घेऊ द्या, आणि मला बी आनंद घेऊ द्या किर, मला बी भाजीनी भाकर घेऊ द्या किर, मला बी वॉटरफॉलला येऊ द्या किर.
हा हा परतीचा प्रवास सुरू झाला मित्रांनो. येताना खूप मजा आलेली बापू. आता कसं होतंय बघू सांगा जरा.
आता जीवावर आता.
आता खाल्लंय पिलंय मित्रांनो. आता जा
जाताना मजा येणार आहे.
काय म्हणताय बापू?
आणि तिथे एकटी पाठवून
नाही शुभ्या, शुभ्या रियाच्या पाठी थांब.
अर्धा ये बापू. आता त्यांची हालत काय होणार आहे सांगा जरा.
आता जाताना मजा येणार आहे, दमायला होणार आहे.
हा आता खाल्लंय पिल्लंय, पोट भरलंय. आता या पोरांचं काय होतंय बघूया. हसते घेती चेहरा. हे बारकेच पुढे घ्या.
ते रियाला पुढे गेले.
हे रियाज पुढे घे शुभ्या.
आरामात या, आरामात आहे का गाडी ना. माझ्या त्याला आता एनर्जीच नाही एनर्जी लो.
हा जवळ चालू आमच्या ट्रे ट्रेकच्या एंडिंगला. waterfall फिरून झालं आमचं. आणि आता हे चढ चढताना जीवावर येते. जवळ चालू आम्ही.
अरू, कसा वाटला ट्रेक? कसा ट्रेक वाटला भया? कसा झाला ट्रेक?
एक नंबर, मजा आली.
शुभम,
लय भारी.
पिल्लू, दिदे, दिदे कसा झाला ट्रेक?
लय भारी, लय भारी.
शुभम
चांगली मजा आली.
करा.
बरोबर.
धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला असेच ट्रेकचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला असेच ट्रेकचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.